आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीची लगबग या ठिकाणी निवडणुकीची चालू आहे, मतमोजणी चालू आहे. काय गटांना या ठिकाणी उमेदवारी मिळाली होती, काय जणांना मिळाली नव्हती, पण कुणाचा विजय झाला हा मात्र आपण पाहणार आहोत. आणि इथं टे कुर्डुवाडीमध्ये आम्ही आलेलो आहोत. दादा, काय सांगाल, कुठल्या गटातून आपले उमेदवार निवडून आले आणि किती मतांनी निवडून आलेले आहेत?
उपळाई बुद्रुक जिल्हा परिषद गटामधून आता मोजणी मतमोजणी चालू आहे. जवळपास चार हजार ते पाच हजार मताच्या फरकानं भाजपचे उमेदवार मा- सौ माधुरीताई तानाजी मोरे यांचा विजय निश्चित होताना दिसतोय. एकंदर मतदानाचा कौल बघता उपळाई बुद्रुक पंचायत समिती गणाचे उमेदवार नितीन झाडबोके सर जवळपास हजार ते दीड हजारच्या फरकानं जिंकताना दिसत आहेत. त्याचबरोबर सापटणे गणातील उमेदवार सौभाग्यवती सातीताई हनुमंतराव गिड्डे या जवळपास दोन हजार मताच्या फरकानं विजयी होत आहेत, असं एकंदर चित्र या गटामध्ये दिसतंय. त्यामुळं भाजपच्या कमळावरती या मतदारसंघानं विश्वास टाकलेला आपल्याला दिसून येतो आणि पुन्हा फिरून अभिजित आबा पाटलांनी आणि नारायण पाटलांनी जो धपका दिला होता आणि जे वचन पाळलं नव्हतं ते मतदार मतदारांनी मतदानाच्या रूपातून माघारी धपका देण्याचं काम या माध्यमातून केलेलं आपल्याला दिसून येत आहे.
तर अशा पद्धतीने सध्या निकालाचं चित्र आहे ते आहे ते एम एस मराठीच्या माध्यमातून आपण तुम्हाला वारंवार दाखवणार आहोत. चला.